त्यांनी जे आरोप केलेत माझ्या पत्नीवरती आरोप केले त्यांनी दहा खूट आरोप केलेत आमच्या घरची इज्जत त्यांनी आज काढले महाराष्ट्रामध्ये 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 मी उलट तिला अमेकडे घेऊन गेलो होतो अमेरिका आम्ही ट्रीटमेंट केली त्यावरती आणि मला अभिमान दुण आहे दुण मी माझ्या पत्नीला वाचवला बाळासाहेब दोनदा आले होते जसलोक मध्ये दोनदा जोशी आले होते माझी मुलगी होती तेवढला ती लहान होती आता मोठी लग्न लहान होती ती होती त्यावेळेस तिथं आणि मी झोपलो होतो आम्ही दोघेच होतो आणि मुलगी माझी मुलीने मला उठवलं बाप्पा आई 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 आई, आई मग मी धावत गेलो हे हात अजून बघा भाजलेले हात आहेत मी दोन हंडे पाणी घेतलं ते उठलं आणि आम्ही जस लोक आलो सोन ये खुची बस तिथे जाण तिथे जाणत ये खुची का नाही माझी मिसेस रामदास कदम आणि त्यांनी जे आरोप केलेत माझ्या पत्नीवरती आरोप केले त्यांनी दहा जण आरोप केलेत आमच्या घावची इज्जत त्यांनी आज काढले महाराष्ट्रामध्ये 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 मी उलट तिला अमेरिका पण घेऊन गेलो होतो अमेरिकेला आम्ही ट्रीटमेंट केली होती आणि मला अभिमान आहे मी माझ्या पत्नीला वाचवला बाळासाहेब दोनदा आले होते जसलोकमध्ये दोनदा जोशी आले होते हा आमच्यावर हजार खोटे आरोप होत ना का कसली तुझी नाकोर्ट झाली पाहिजे बोल सांग काल त्यांनी आरोप केला एक, एक मिनिट काल त्याने जे आरोप केलेले आहेत म्हणजे आमच्या कुटुंबावरच म्हणेल मी साहेबांवर जे केलेले आहे ते फार चुकीचे आरोप आहेत एकोणीसशे त्र्याण्णवला जे माझं ॲक्सिडेंट झालं ते स्टोनही झालेलं आहे आणि तेव्हा असं काही नव्हतं आमच्याकडे गॅस लाईन आहे आमच्याकडे सिलेंडर आहेत आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण केलं आहे असं नाही आता एवढ्या ये मीडियामध्ये येते की स्टोनही कसा आमदाराच्या घरी स्टो कसा असू शकतो ते स्टोव होते आणि गॅस पण होता स्टोअर पण करत होत्या बायका त्यावेळेला आणि ते मी करत होते आणि मी उभे असताना माझा पदर त्या स्टोववरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करतो स्टोव उडाल्यानंतर तो स्फोट झाला आणि त्याच्यातही मी भाजले आणि मग तशीच गाडी करून आम्ही खेळून जसलोकला आलो आधी आम्ही ते पण आलो कांदोलीच्या हॉस्पिटलमध्ये आलो कांदोलीवरून सांगितले की डायरेक्ट तुम्ही जसलोकला घेऊन जा आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ॲडमिट होते माझ्या बाजीच्या रूममध्ये साहेब होते आणि त्यांनी असं करायचे शक्यच नाही ना आणि ते का असं करतील आणि वाचवाय मग असं केलं असं ते वाचवायचा प्रयत्न करणार नाही ना आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं असं नाही की असं हे केलं आणि स्वतः त्यांनी वाचवताना त्यांचा हात पण भाजलेला आहे आणि हे असं हे राजकारण फार म्हणजे चुकीचं मी कधी मी आज पहिल्यांदा तुमच्या समोर आले मी कधी मला हे राजकारण कधी माहीत नव्हतं कधीच आम्ही आम्ही दोघं आम्ही त्यांच्या घरात चर्चा करतो पण आज मुलगा झाला शिवाय हे झाले असं करणं फार चुकीचं वाटतंय मला म्हणून मग मी आज सांगितलं मी बोलते मला यायचं होतं समोर मी आले आता त्या प्रतिक्रिया येतील की आता बायकोला आणली नाही त्याने हे केलं पण हे चुकीचं मला सांगावंच वाटलं म्हणून मी सांगते तुमचा प्रश्न आहे काय तुम्ही द्यायचं ते उत्तर म्हणजे आणि मी मीडियामध्ये पण असं एवढं पसरवू नका ते मा म्हणजे कुटुंबाला पण त्रास होतोय तुमचे ते स्टेटमेंट जे येत आहेत ना जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचं आहे ते मी एखादी एवढी बदनामी तरी करू नका ना तुम्ही त्याच्यामध्ये बघा काय बोलतायत ते आणि खरं ते आहे का परिस्थिती हे पण विचार करा आम्ही पण फेसबुक तर आम्ही पण बघतो आम्हाला खूप त्रास होतो याचा म्हणून सॉरी मी हे पहिल्यांदा मी तुमच्या मिळायचं म्हणाले पण असं काही झालेलं नाहीये आणि आमचं त्याच्यानंतर आम्ही आता आमच्या लग्नाला आमच्या सत्तेचाळीस वर्ष झालीय असं नाहीये ना हे खोटं आहे सगळं फॅमिलीचा उपयोग करायला नाही पाहिजे असं मला वाटतं काय म्हटली राजकारण करण्यासाठी तुम्ही दुसऱ्यांच्या फॅमिलीचा विचार करता तुम्ही फॅमिलीला घेतायच मग तुमची वाचकी पुढे बाजू घेण्यासाठी आणि हे भोवाय लागतील अनिल बाबाला मी माझी मिसेस अनिल बाबूच्या विधामध्ये न्यायालयात जाणार आहोत त्यांनी नाहक आमची बदनाम केली माझ्या पत्नीची बदनाम केली नाहक बदनाम केली मी तिचा अभिलूड देतोय तिथे रिस्ट करून घेतो आम्ही आणि आम्हीच काय कुणाच्याही बायका मुलांच्या बाब असं नका म्हणून हा कुठला प्रकार काढला का तुम्ही नवीन हे एखाद्या बाईला तुम्ही बदनामच करून टाकते तिला आत्महत्याच करत होते ती ह्याचसाठी गाजकी पुढे भंगण्यासाठी म्हणजे उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी काय बाळासाहेब हे शिकवलं का तुला तू शिवसेने काय का बाळासाहेब असते ना आता लाज घातली असते का लाच लाच घातली असते